गणेशोत्सव, मिरवणूक आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये आजही लेझिमचा वापर हमखास केला जातो. विशेषतः ग्रामीण भागामध्ये कोणत्याही समारंभात लेझिम नृत्य हमखास पाहायला मिळतं. राधानगरी तालुक्यातील चौके इथल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी विविध कार्यक्रमात लेझिम नृत्य सादर करत परिसरात नावलौकिक मिळवलाय. हलगी, घुमके यांच्यासह वाद्यांच्या तालावर अप्रतिम लेझिम नृत्य करत या विद्यार्थिनींनी ग्रामीण भागात महाराष्ट्राची संस्कृती जिवंत ठेवली आहे. राधानगरी तालुक्यातील चौकेमधील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी हलगी, घुमके आणि वाद्यांच्या तालावर लेझिम नृत्य करून ध्वजवंदन करत सलामी दिली. या विद्यार्थिनींच्या लेझिम नृत्याचं परिसरात कौतुक होतंय. आजच्या धावपळीच्या युगात बँड आणि डीजेचा प्रत्येक समारंभात वापर होऊ लागलाय. त्यामुळे या वाद्यांच्या आक्रमणात पारंपरिक लेझिम वाद्य नामशेष होण्याची भीती होती. मात्र ग्रामीण भागामध्ये लेझिमच्या तालावर नृत्य करण्याची परंपरा आजही आवर्जून जपली गेली आहे. चौके इथल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर प्रकारे लेझिम खेळाचं सादरीकरण केलं. हलगी घुमक्याच्या तालावर त्यांनी लेझिम खेळताना अचूक ठेका धरला आणि उपस्थितांची मनं जिंकली. मुख्याध्यापक एस एम खडके यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. गावातून प्रभात फेरी काढून भारतमातेचा जयघोष करण्यात आला. यावेळी प्रशिक्षक यशवंत खुडे, हायस्कूलचे मुख्याध्यापक एस एम खडके, प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तलाठी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.